मुलींच्या आणि महिलांच्या सुरक्षेवरून अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. मात्र याच पार्श्वभूमीवर महिला, युवतींना स्वसंरक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे असे सांगत जनजागृती करण्यात येत आहे. अशीच एक घटना नाशिकमध्ये घडली आहे. नाशिकच्या पवननगर परिसरातील हेगडेवार चौकात हा प्रकार घडलाय. काही टवाळखोर रस्त्यावरील बाकावर बसून महिलांची, मुलींची छेड काढत होते. एक तरुणी व तिची आई रस्त्याने जात असताना त्यांनी तिचीही छेड काढली. सुरुवातीला महिलेने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, मात्र त्या तरुणांना आणखीनच चेव चढला आणि त्यांनी पुन्हा छेडछाड सुरू केली. टवाळखोर नराधम आईची छेड काढत असल्याचं पाहून त्या मुलीचं डोकंच फिरलं. त्यांनी भर रस्त्यात त्याला चांगला चोप दिला. महिलेने त्या टवाळखोरीला आधी जाब विचारला, पण त्याने अरेरावी करत हुज्जत घालण्यास सुरुवात केली. यानंतर महिलेचा पारा चढला आणि महिलेनं रणरागिणीचं रूप धारण करून त्याला चोप देण्यास सुरुवात केली. बाजूने एक भंगारवाल्याची गाडी जात होती. तिने त्या गाडीवरून एक खुर्ची उचलली आणि त्याचा प्रसाद देत अद्दल घडवली. हा संपूर्ण प्रकार त्या महामार्गावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून तो व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होतोय. अन्याय सहन न करता छेड काढणाऱ्याला अद्दल घडविणाऱ्या त्या रणरागिणीच्या धाडसाचं सर्व स्तरावर कौतुक करण्यात येत आहे. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहेत. छेड काढणाऱ्या त्या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.